हॅलो,
आवाज नाही येत आहे का?
हॅलो साहेब, गाडीवर आहो मी, आवाज नाही येऊन राहिला.
अरे कोणा गाडीवर आहे तू? कसा सांगून राहिला? कुठं गाडी सोडली रे? कोणा गाडी सोडली? तू आमदारला चुकल्या सांगून राहिला. गाडी थांबव, गाडी थांबव ना तिथं. अबे गाडी थांबव ना तू.
चारवेळचे भाजप आमदार असलेल्या हरीश पिंपळेंच्या कार्यकर्त्यामध्ये आणि पोलीस अधिकाऱ्यामध्ये रंगलेला हा संवाद... यात पोलीस अधिकारी त्या कार्यकर्त्याला शिव्या देतोय असा आरोप झालाय. शिवाय आमदाराकडे चुगली करतो का असं देखील तो बोलतोय. याच ऑडिओ क्लिपनंतर आमदार harish pimple यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना एक ऑडिओ नोट पाठवली आहे. त्यात ते काय म्हणालेत ऐका.
साहेब नमस्कार, मी harish pimple. बार्शीटाकळीच्या ठाणेदाराला आपला हरीश वाघ म्हणून कार्यकर्ता आहे, त्यांनी मला फोन केला की ढोराची गाडी तिथून चालली, पोलीसवाल्यानं पैसे घेऊन ते गाडी सोडली. मग त्यांना फोन केला, मी त्यांना सांगितलं हरीश वाघ त्या गाडीच्या मागं आहे, तर त्यांनी हरीश वाघले शिव्या दिल्या. नंतर मी फोन लावला, हरीश वाघले शिव्या दिल्या, त्यांनी मला शिव्या दिल्या. गृह खाता आपल्या इकडे आहे साहेब, अशा मुजोर ठाणेदारावर कारवाई झाली पाहिजे, नाही तर आता राजकारणी आमदार लोकांची इज्जत राहणार नाही. आपण कारवाई करावी, त्याला निलंबित करावी ही विनंती. आमदार हरीश मारुतीअप्पा पिंपळे, मूर्तिजापूर मतदारसंघ 32. माझ्या मतदारसंघात अडीच तालुके आहे, मूर्तिजापूर, बार्शीटाकळी आणि अकोला तालुक्यातले दोन जिल्हा परिषद सरकार. तर बार्शी टाकळीला रात्री 11 वाजता अकोला बार्शीटाकळी पिंजर रस्त्यावर एक संशयास्पद ट्रक चालू होता, MH 19 5533. तर तो ट्रकमध्ये खटखट आवाज येऊन राहिला होता. तर त्या ट्रकच्या मागं माझा कार्यकर्ता हरीश वाघ पिंपळखुटा हा होता. त्यांनी मला फोन केला की भाऊ हा ट्रक येणं खडगपुराच्या तिकडून टाकला नॅशनल हायवेनं न नेता, तर या ट्रकमध्ये ढोरं असल्याचा संशय आहे. मग मी ठाणेदाराला फोन केला. ठाणेदार बार्शीटाकळी टुनकुनवार जे नशेत धूत होते, त्यांनी मला विचारलं तुम्हाला कोणी फोन केला? मी सांगितलं हरीश वाघ. त्यांनी हरीश वाघले शिव्या देऊन दिल्या. हरीश वाघनं मला परत फोन केला, भाऊ हा शिव्या देऊन आला. मग मी त्याला फोन लावला, त्यांनी मलाही शिव्या देऊन दिल्या घाणेरड्या. तर असे ठाणेदार जर ठाण्यात असतील आणि कर्तव्य न करता एक लोकप्रतिनिधी शिव्या देतील, एक सुदान नागरिक कार्यकर्ते शिव्या देतील, तर कायद्याचा धाक कसा राहील? म्हणून मी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांकडे रात्री तक्रार केली, ऑडिओ क्लिप पाठवली, आमचे अध्यक्ष नार्वेकरजी साहेबांच्याकडे पाठवली, SPना पाठवली, ॲडिशनल SPला पाठवली, DISPला पाठवली. रात्री त्यांचं मेडिकल केलं आणि त्यांना निलंबित करा, त्यांची चौकशी करा, त्यांच्यावर कारवाई करा अशी मागणी आहे माझी. आणि त्याला धडा शिकवा. जय हिंद.
तर हे सर्व घडल्यानंतर आमदार harish pimple यांनी फडणवीसांकडे तक्रार केली. एका ट्रकमधून गोवंशाची कत्तलीसाठी अवैध वाहतूक केली जाते असा संशय पिंपळेंच्या कार्यकर्त्याला आला. त्या कार्यकर्त्याने याची माहिती बार्शी टाकळी पोलीस ठाण्याचे ठाणेदार प्रकाश टुंकलवार यांना दिली. तरीही पोलिसांनी ते वाहन सोडून दिलं. संबंधित कार्यकर्त्याने याची माहिती आमदार harish pimpleंना दिली. आमदारांनी ठाणेदाराशी फोनवरून विचारणा केल्यानंतर ठाणेदाराने असभ्य भाषेत संवाद साधला. आमदाराकडे तक्रार केल्यामुळे संतापाच्या भरात त्या पोलीस अधिकाऱ्याने भाजपच्या त्या कार्यकर्त्याशी पुन्हा फोनवर संपर्क साधत शिवीगाळ केली. या सर्व प्रकरणाची आमदार harish pimple यांनी गंभीर दखल घेतली असून मुख्यमंत्री आणि गृहमंत्री असलेल्या फडणवीस यांच्याकडे तसेच विधानसभा अध्यक्षांकडे याची तक्रार त्यांनी केलेली आहे. आता त्या पोलीस अधिकाऱ्याने खरंच असं केलंय का, केलं असेल तर कारवाई होते का, ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच आमदाराला अशा पद्धतीने झालेली शिवीगाळ याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.